सांग मला सुरुवात.
केलं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिरळे येथील विद्यार्थी पृथ्वीगोल याचे वाचन करत आहे. यामध्ये पुढे ये. मुलं, आता एक मुलगा नाव सांगत आहे. सांग, कुठलं नाव सांगतो? सिटी. पुढचा. आणि बाकीची मुलं त्याच्यावर नाव हुडकत आहेत, सिटी. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये निरीक्षण क्षमता वाढते, तसंच वाचनाचा वेग वाढतो. एका दृष्टिक्षेपात तो भाग बघून त्यातले शब्द वाचणे याही गोष्टी या ठिकाणी मुलांना जमतात. व या पृथ्वीगोलाच्या वाचनामुळे आपल्या पृथ्वीवरचे असणारे समुद्र, खंड, नंतर त्या खंडात येणारी शहरं, त्या खंडातले बाकीच्या गोष्टी या सर्वांबद्दलचं ज्ञान होतं. मुलं एक सकारात्मक दृष्टिकोनातून पृथ्वीगोलाकडं पाहण्याचा वापर करतात. पृथ्वी गोल हा एक त्रिमितीय आहे. दाखव त्याला, कुठं दाखवला, दाखव रे इकडं. हां, बरोबर आहे का बघ की. बरोबर आहे. शाबास, टाळ्या वाजवा. हां.